Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. कोणी कोणत्याही भाषेत शपथ घेऊ शकतो. आमचे उमेदवार हे हिंदी भाषिक आहेत. त्यांना मराठी भाषेमध्ये शपथ घेण्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली व त्यांना सांगितले की जर तुम्हाला मराठी भाषेमध्ये शपथ घेता येत नसेल तर प्रथम तुम्ही मराठी भाषेचा सराव करा व त्यानंतर शपथ घ्यायला या ठिकाणी या. हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, त्यामुळे हिंदी भाषेमध्ये शपथ आमचे उमेदवार घेऊ शकतात. आमच्या उमेदवारांचे शपथपत्र हिंदीमध्ये दाखल करून घेतलं नाही तर आम्ही याबाबत याचिका दाखल करू. कोणी कोणत्याही भाषेत शपथ घेऊ शकतो, हा कायदा आहे, असं ॲडव्होकेट नितीन सातपुते म्हणाले.
जाहिद अली नासिर अली शेख हे धारावीतून म्हणजे साऊथ दक्षिण मध्य मुंबईमधून आझाद समाज पार्टीचं तिकीट घेऊन आज ते बी फॉर्म घेऊन आलेले आहेत. काल त्यांनी जेव्हा फॉर्म भरला त्यावेळेस त्यांना माननीय कलेक्टर साहेब जे आहेत, जिल्हाधिकारी साहेब जे आहेत, त्यांनी शपथ घ्यायला सांगितले, त्यांना बोलवलं होतं. आणि ज्यावेळेस जाहिद अली शेख हे उमेदवार आहेत त्यांनी सांगितले की मला मराठी येत नाही, मी हिंदी भाषिक आहे आणि मी मुस्लिम मुस्लिम आहे. तर तेव्हा त्या कलेक्टर साहेब जे आपले जिल्हाधिकारी साहेब जे आहेत त्यांनी सांगितलं तुम्हाला मराठीतून शपथ घ्यावी लागेल आणि त्यांना मराठी येत नसल्यामुळे त्यांना शपथ दिली गेली नाही. तर त्यांना सांगितलं तुम्ही मराठीचा सराव करा आणि मराठी शपथ घ्या. आता आमचं असं म्हणणं आहे की जर आमचे अशील जे उमेदवार आहेत त्यांना हिंदी येते, ते मुस्लिम आहेत, त्यांना मराठी येत नाही आणि हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. तर हिंदी राष्ट्रभाषा आहे, हा जो भारतातला हा निवडणूक आयोग हा केंद्रातला आहे, त्याला चुनाव आयोग म्हणतात, तर त्यांना हिंदीचं वावडं का? आणि महाराष्ट्रामध्ये शपथ घ्यायला निवडणुकीसाठी उभं राहायला हिंदी ही राष्ट्रभाषा असल्यामुळे कुठेही आडकाठी करायला नाही पाहिजे. पण तरी देखील कालपासून जे माझे क्लायंट आहेत किंवा अशील आहेत त्यांना कालपासून निवडणूक आयोगाने म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना मराठीतून हिंदीमधून शपथ घेऊन दिली नाही. त्यांचा मराठीसाठी आग्रह आहे, ते मराठीमध्ये शपथ घ्यायला तयार झाले असते पण त्यांना मराठी येत नाही, तोडकं मोडकं बोलतात आणि शपथ ही प्रॉपरली योग्य रीतीने घ्यायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी सांगितलं मी जी शपथ घेतो ती माझ्या भाषेमध्ये घेतो, जी मला समजेल अशा भाषेमध्ये घेतो. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की राष्ट्रभाषे भाषेतून शपथ घ्यायला द्यायला काही अडचण नसावी. जर तसं जर त्यांनी शपथ घेऊ दिली नाही तर माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल करणार आणि हा जो सगळा त्यांचा जो हिकेखोरपणा चाललेला आहे त्याला आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आणि याचिका दाखल करणार.
तर कायदा काय सांगतो ते जरा स्पष्ट करा.
कायदा आता बघा, तर दिल्लीमध्ये जर एखादे उमेदवार असेल, तिकडे हिंदी भाषा असते. तुम्ही कर्नाटकमध्ये जा, कन्नडी भाषेमध्ये असते. पण जर ही हिंदी भाषा आहे, नॅशनल लँग्वेज आहे, ही भारताची हिंदी ही नॅशनल लँग्वेज असल्यामुळे प्रत्येकाला मुभा आहे, कोणत्याही भाषेमध्ये शपथ घेऊ शकतो, हा कायदा आहे. पण आता हे मला कळत नाही की इकडचे कलेक्टर जे आहेत ते असं का वागतायत आणि जर ते आडमुठेपणाचं धोरण करत असेल किंवा एखाद्या पक्षाच्या विरुद्ध जर त्यांचा असं काय आकस असेल किंवा त्यामुळे असं काय बोलत असेल, तर मग नक्कीच मग न्यायालयामध्ये दाद मागावं लागेल.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.